भाजप दक्षिण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप. भाजप दक्षिण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते क्षितिज जाधव, भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे नांदेड वाघाळा महानगरपालिका प्राथमिक व माध्यमिक शाळा जंगमवाडी नांदेड येथे शालेय साहित्याचे वाटप मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी क्षितिज जाधव व मित्रपरिवाराच्या वतीने डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांचे स्वागत करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भाजप कार्यकर्ते व शेती जाधव मित्र मंडळाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
घोषणा देऊ ना. भारत माता की, भारत माता की. मी आपल्या सर्वांची माफी मागतो की आपण खूप वेळापासून इथं बसलेले, पालकही आलेले आहेत, विद्यार्थी आहेत, पण आमच्या मित्रांनी एवढा चांगला कार्यक्रम घेतलाय. शालेय शिक्षण पुस्तकं आणि जे काही वह्या पेन्सिल वाटपायचा जे कार्य, शिक्षणात आहार आणि शालेय विद्यार्थ्यांमध्ये जे काही डिफिशियन्सीचे काही आजार असतात त्याबद्दल मी जनजागृती केली.
एक मिनिट, एक मिनिट.
इंद्रधनुष्य आपल्याला माहित आहे पाहिजे हा, आणि नियमित शाळेला येतात सगळेजण का बिमार पडतात? हा, स्वच्छ अन्न नाही घेतलं, स्वच्छ पाणी नाही पिलं तर आपण बिमार पडतो. इथं बसावं लागलं.
तुम्ही सरका, तुम्ही सरका, थोडा पीछे आना भाई.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय क्षितिज जाधव सरांनी.
चला.
आज या ठिकाणी डॉक्टर सचिन पाटील उमरेकर साहेब, जे भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभा प्रमुख आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी नेहमी जे सामाजिक उपक्रम राबवत असतात वेगवेगळ्या माध्यमातून, कुठल्याही औचित्य साधून ते आमच्या प्रभाग क्रमांक सहाचे या धडाडीचे कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टीत अनेक वर्षापासून काम करणारे क्षितिज भाऊ जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना, ज्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि अशाच प्रकारचे उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून क्षितिजराव जाधव या ठिकाणी घेत असतात. तर त्यांनी आजचे हे औचित्य साधलेलं आहे.
माझे मार्गदर्शक अ, सचिन डॉक्टर सचिन उमरेकर सचिन उमरेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही अ, जंगमवाडी येथे अ, शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले व डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.